काल राजापूर तालुक्यामध्ये पहिली प्रचार सभा राणे साहेबांची संपन्न झाली आणि त्या सभेनंतर आज रत्नागिरीमध्ये आणि यानंतर लांजा शहरामध्ये आपण साहेबांची प्रचार सभा घेणार आहोत, हे मेळावे घेणार आहोत. एवढ्या मोठ्या संख्येने आपण आज इथे उपस्थित आहात. मला सन्माननीय बाळासाहेब माने साहेब आणि राजेशजी सावंत आणि सर्व त्यांचे पदाधिकारी मनापासून आपले आभार मानावे लागतील. आपण एवढ्या कमी वेळामध्ये हे असं चित्र इकडे उभं केलं, मनापासून आपले आभार व्यक्त करतो. लोकसभा दोन हजार चोवीसची निवडणूक सन्माननीय बाळासाहेब मानेंनी एकदम मनापासून काही मुद्दे आपल्यासमोर ठेवले, या निवडणुकीचं महत्त्व आपल्यासमोर ठेवलं आणि उपस्थिती बघितल्यानंतर मानेसाहेब काल राजापूरपासून आणि आज रत्नागिरीमध्ये जी उपस्थिती दिसते, जे वातावरण दिसतंय, तिथे शंभर टक्के दोन हजार चोवीसला महायुतीचाच उमेदवार लोकसभेमध्ये निवडून जाणार ही माझ्या मनामध्ये आता शंका राहिलेली नाही. कारण का चित्रच तसं आहे. मागच्या दहा वर्षामध्ये खासदार कोण हे दिल्लीला माहीत नाही, खासदारांनी काम काय केलं हे जनतेला माहीत नाही. असं कुठलं काम, आणि हा तर मतदारसंघ हा त्यातल्या त्यात इकडे कलेक्टर ऑफिस, इकडे एस पी ऑफिस, आपल्या रत्नागिरी जिल्ह्याची राजधानी म्हणजे हा मतदारसंघ. त्या मतदारसंघामध्ये खासदारांनी केलेलं काम आपण मला सांगावं, कारण का मी महिनाभर शोधतोय. मी एक वेगळी टीम, रिसर्च टीम ठेवली अलिमिया साहेब, की आम्हाला खासदारांचं काम आम्हाला कोणीतरी शोधून दाखवावं. ज्यांनी शोधून दाखवलं त्यांना बक्षीस आहे साहेब, त्यांना बक्षीस आहे. आपल्याकडे असेल अलिमिया साहेब तर आपण मला द्यावं, आपल्याकडे सगळी माहिती असते.
त्यांच्याकडे आहे.
आहे ना
ते मोदी साहेबांच्या योजनांची लिस्ट आहे त्यांच्याकडे.
त्यांच्याकडे साहेब कुठली कुठली लिस्ट आहे अजूनपर्यंत आपल्याला माहीत नाही. मी तीन निवडणुका झाल्या, आपल्याही माझ्या वाटतं तीन निवडणुका झाल्या खासदारांनी.
नाही, यांच्याकडे नाही, खासदारांची.
हो तेच मी सांगतो, त्यांच्याकडे नुसत्या खासदाराचे नाहीत, अनेक लिस्ट आहेत त्यांच्याकडे. होय ना, आमचे राजा पण बोलले म्हणून अनुमोदन मिळालं, पत्रकारांनीच अनुमोदन दिलं. या मतदारसंघामध्ये काम करत असताना मी तीन निवडणुका ह्याच रत्नागिरीमधून लढवलेल्या आहेत. या रत्नागिरी शहरामध्ये खास करून मुस्लिम समाजाने साहेब मला भरभरून प्रेम केलं. ह्या शहरामध्ये जेव्हा मी लोकसभेला उभा होतो तेव्हा साहेब काँग्रेसचे पण उमेदवार उभे होते आणि काँग्रेसचे उमेदवार उभे असताना त्यांना या शहरातून काहीतरी सहा हजार मतं मिळाली, विनायक राऊतांना काहीतरी साडेबारा हजार मतं मिळाली, पण मला पावणे दहा हजार मतं मिळाली फक्त फ्रीजवर अपक्ष उमेदवाराला. मिरकरवाडा आणि तो सगळा परिसर मुस्लिम समाजाचा असा मागे उभा राहिला, काँग्रेसचा उमेदवार असून सुद्धा मला भरभरून मतं मिळाली. साहेब मुस्लिम समाजाचं आपल्यावर प्रेम आहे, खरोखरच प्रेम आहे. कुणबी समाज, मराठा समाज, वाणी समाज, आपण कधी समाजाचं राजकारण केलं नाही, म्हणून कुठलाही समाज आपल्याकडे आदराने बघतो. त्याचं कारणच आहे आपण समाज कधी बघितला नाही, आपण कधी धर्म बघितला नाही. साहेबांची मानलेली बहीण फरीदा ठाकूर राजापूरला राहतात, ते साहेबांना राखी बांधते, त्या बिचाऱ्यांना चालता येत नाही, बिचाऱ्या कशा कशा येतात. त्यांच्या मानलेल्या बहीण फरीदा ठाकूर, त्यांनी जात धर्म पंथ वगैरे कधीच बघितलेलं नाही. माणसाला पोट एक असतं, पोटाला जात नसते आणि त्या पोटाला रिकामं ठेवायचं नसतं, एवढंच फक्त मंत्र डोक्यात ठेवून साहेबांनी एवढी वर्ष काम केलं, एवढी वर्ष. आणि आज महाराष्ट्राच्या कुठल्याही राजकारणाच्या तुम्ही राजकारणामध्ये जर तुम्ही कुठेही बघितलं तरी चालू ठेवू ना, तरी कुठेही बघितलं तरी राणे साहेबांचं नाव हे कुठल्याही जिल्ह्यामध्ये म्हणजे सहज, त्याच्यामध्ये कधीही कोणाला ठीक आहे टीका करतील, विरोधक असतील, विरोधक टीका करत असतात, पण राणे साहेबांचे विचार, राणे साहेबांचं जे काय पुढची दूरदृष्टी आहे कोकणाबद्दल, जसं मी काल ज्याचा उल्लेख राजापूरचा केला, जैतापूरला माने साहेब आम्हाला माहीत होतं जैतापूर प्रकल्प आणि तिकडे भडकलेली डोकी हे मला पराभवाकडे घेऊन जाणार हे मला माहीत होतं, पण राणे साहेबांनी तडजोड केली नाही, आम्ही विचारांशी तडजोड केली नाही. जर इथे जैतापूर आलं, इथे मोठ्या प्रमाणात रोजगार निर्माण होतील, इथे उद्योगधंद्यांचं जाळं बसेल, आणि म्हणून पुढच्या पंचवीस पन्नास वर्षाचा डोक्यात विचार ठेवून राणे साहेबांनी काही झालं तरी चालेल, अहो मी तर मुलगा, nilesh rane पडला तरी चालेल, पण जैतापूरसारखा प्रकल्प जर चांगला असेल, पर्यावरणाला जर हानी पोचणार नसेल तर आपल्याला तो प्रकल्प हवा आहे. आणि म्हणून साहेब आमचा पराभव देखील झाला, तो प्रकल्प पण परत गेला आणि त्या वेळेपासून अनेक प्रकल्प आले आणि गेले, आपल्या रत्नागिरी जिल्ह्याला तसं काहीच मिळालं नाही. मी म्हणून आपल्याला हात जोडून विनंती करतो, माने साहेब बोलले ते खरं आहे. माने साहेब ह्या मतदारसंघामध्ये माझ्यासारखे टोकाचे वाद तर कोणीच केले नसते. मी दोन हजार एकोणीसला जेव्हा उभा होतो तेव्हा तर माझ्याबरोबर एवढं सैन्य पण नव्हतं, पण आम्ही टोकाचे वाद केले. समोर कोण आहे, कोणाची सत्ता आहे काहीच बघितलं नाही, जिंकायचं आहे आणि ते कसंही करून लढायचं आहे याच फक्त विचार डोक्यात ठेवून आम्ही साहेब रोज बाहेर पडायचो, रोज केसेस व्हायच्या, रोज कोणावर तरी काहीतरी व्हायचं, पण आम्ही कधीही डगमगलो नाही. टोकाचे वाद, खास करून ह्याच मतदारसंघामध्ये टोकाचे वाद होते आमचे. पण आज परिस्थिती काय आहे? आज देवेंद्र फडणवीस साहेबांनी, सन्माननीय राणे साहेबांनी दोन्ही बाजूची समजूत काढून की नाही आपल्याला मोदी साहेबांना जिंकवायचं आहे, आपल्या साहेब आपल्यासाठी मोदी साहेब महत्वाचे आहेत, मोदी साहेब जिंकले तर हा देश वाचणार आहे. आणि त्या भावनेमुळे दोन्ही बाजूला साहेब तलवारी मयान झाला, दोन्ही बाजूला. सांगण्यासारखं भरपूर काय, पण इतिहासात जाऊन कोणाला वर्तमान घडवता येत नाही खऱ्या अर्थाने. ठीक आहे, रेफरन्स घेऊन इतिहासाचा दाखला द्यायचा असतो, पण इतिहासामध्ये असंच झालं आणि म्हणून वर्तमानात पण ते असंच होणार असं कोण डोक्यात ठेवून कधीही बदल होत नाही. टोकाचे वाद करणारे आज एक एकमेकांबद्दल चांगलं बोलतायत अली मियाँ साहेब, एक लोक एकमेकांबद्दल का, कारण का ध्येय मोठा आहे, ध्येय मोठा आहे. तिकीट कोणाला मिळावी, कोण मिळवणार आहे साहेब हा विषय नंतरचा आहे, पण एकमेकांचे संबंध न बिघडता आपल्याला ही लोकसभा मतदारसंघ आणि खास करून हा विधानसभा, जिथे मला असं वाटतं उदयजींना काहीतरी नव्वद पंच्याण्णव हजार मतं मिळाली होती मागच्या वेळेला. माने साहेब आपण इथे काम करतात अनेक वर्षापासून, राजेश सावंत आहेत, परुळेकर साहेब आहेत, अनेक आपली फौज इकडे आहे. जर आपण सगळ्यांनी ठरवलं, त्या बाजूनी ठरवलं, मित्रपक्षांनी ठरवलं तर साहेब समोरच्या माणसाला दहा हजार मतं पण या विधानसभेतून मिळणार नाही, दहा हजार मतं. ही परिस्थिती आहे साहेब, ही परिस्थिती आहे. मला माहिती आहे माने साहेब आपल्या मनामध्ये अनेक वर्षांपासून खंत आहे. साहेब आपलाही पराभव झाला, हा nilesh rane तुमच्या समोर उभा आहे, nilesh राणेचाही दोन वेळा पराभव झाला. दोन हजार एकोणीसची निवडणूक मला माहीतच होतं की मी पडणार आहे, पण साहेबांनी सांगितलं निलेश लढायचं आहे तर शंभर टक्के जिथे राणे साहेब बोलले तिथे nilesh rane उभा राहतो, जिंकणार का नाही माहीत नाही पण लढायला तयार असतो. आणि तसंच माझं सैन्यही तयार होतं. म्हणून साहेब येणारा काळ, येणारे दिवस हे माने आणि राणेचेच आहेत, लक्षात ठेवा.
आपल्याला जे काय भोगायचं होतं ते आपण भोगून झालेलं आहे. इथून पुढे भारतीय जनता पक्षाचे चांगलेच दिवस, हा मतदारसंघ असू दे किंवा रत्नागिरी जिल्हा असू दे, चांगलेच दिवस भारतीय जनता पक्षाच्या आमच्या कार्यकर्त्यांना, कारण का तुम्ही झुंज दिलेली आहे. एवढी मोठी फौज आज इकडे निर्माण झाली, त्याच्यामध्ये श्रेय रवी चव्हाण साहेबांचं आहे, माने साहेबांचं आहे, राजेशजी सावंतांचे, अनेक लोक जी नवीन आली, ज्यांनी नवीन इकडे संघटना उभी केली, काही जुने आहेत त्यांनी संघटनेला कधी सोडलं नाही, अशी लोक जी धरून उभी राहिली, जी या संघटनेला एक नवीन दिशा देण्यासाठी की मोदी साहेब जिंकले पाहिजे, मोदी साहेब जिंकले पाहिजे. आणि या रत्नागिरी सिंधुदुर्गाला जसं तुम्हाला सांगितलं, हा विद्यमान खासदार हो नायक विनायक, नावात विनायक आहे पण कामं खलनायकाची आहे. आम्हाला वाटलं काहीतरी चांगलं करेल विनायक, आणि काम काय करतो, नुसतं आला तर टीका करणार आणि टीका पण धड करत नाही. न्याम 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 काय बोलतो एकतर ना, खरोखरच सांगतो तुम्हाला. अहो त्या सभागृहामध्ये पाचशे त्रेचाळीस खासदार, पाचशे त्रेचाळीस खासदारांचा तो मत, तो पार्लमेंट, ते सभागृह, त्या पाचशे त्रेचाळीस खासदारांमध्ये आपला रत्नागिरी सिंधुदुर्गाचा एक खासदार, त्यांनी वजनच जर पाडलं नाही. अहो त्या उत्तर भारतातले जे खासदार असतात ना, ज्यांचं हिंदीवर प्रभुत्व असतं, कमांड असतं, त्या उत्तर भारतातले जे खासदार असतात ते हिंदीमध्ये आणि काही मागण्यामध्ये कमी कमी जास्त पडत नाही. तिकडचा असं सांगतात, आम्ही जेव्हा सभागृहामध्ये होतो की सांगतात माने साहेब की जर उत्तर भारतातला एक जरी खासदारांनी ठरवलं की आज मला सभागृह बंद करायचं आहे, वेलमध्ये जातो, सभागृह बंद करायची ताकद त्याच्यामध्ये असते. दक्षिण भारतामध्ये इंग्लिशवर कमांड, साऊथ इंडिया इंग्लिशवर प्रचंड कमांड त्यांचं, हिंदी असेल इंग्लिश असेल, त्या त्या सभागृहामध्ये त्या पार्लमेंटमध्ये अशी मोदी साहेबांनी जर नजर फिरवली, नजर फिरवली तर माणूस बघून नजर थांबली पाहिजे आणि ती धमक या युतीच्या उमेदवाराकडेच असेल, असाच उमेदवार आपल्याला दिल्लीला पाठवायचा आहे, लक्षात ठेवा. की नजर फिरली आणि बघितलं की हा रत्नागिरी सिंधुदुर्गाचाच खासदार असणार असं बघून तिकडे नजर थांबली पाहिजे. अहो आताचे विद्यमान खासदार मोदी साहेबांची नजर फिरली, डोळे बंद करतील, नको मला कुठला मतदार सांगाय कुठला मतदारसंघ सांगायचा यांचा. अहो ह्या रत्नागिरी सिंधुदुर्ग मतदारसंघाला इतिहास आहे, त्याच्यामध्ये या पाचशे त्रेचाळीस खासदारांमध्ये जर हा माणूस गेला, दहा वर्ष दहा वर्ष फुकट गेली आपली.
आणि आता तर परिस्थिती नाही परत निवडून येण्यासारखी, म्हणून आपल्याला विनंती करतो, जास्त लांबलचक भाषण करणार नाही, कारण का रत्नागिरीमध्ये मी नेहमीच बोलत असतो. आपल्याला सगळ्यांना राणे साहेबांचं भाषण ऐकायचं आहे, पण मी तुम्हाला सांगतो, जसा उल्लेख मी आता थोडा वेळापूर्वी केला, जर आता साहेब ह्या मतदारसंघाने ठरवलं, या सगळ्या सैन्यानी ठरवलं तर विनायक राऊतला दहा हजार मतं या विधानसभेतून मिळणार नाही, असं चित्र या विधानसभेतून आहे. सगळ्यांना इच्छा आहे की आपल्या युतीचा उमेदवार तिकडे पार्लमेंटमध्ये निवडून जावा. कशासाठी जावा? अहो काहीतरी उद्योगधंदे यावे, काहीतरी इकडे सांगण्यासारखं यावं. आपण रत्नागिरीच्या राजधानीत आहोत, रत्नागिरीच्या आपण राजधानीत आहोत. परिसर बघा आजूबाजूचा, दहा जिल्हा परिषदचा हा मतदारसंघ विधानसभेचा बघा, आजूबाजूला तुमच्या आजूबाजूला गावाच्या आपल्याला कुठल्या गोष्टीची गरज आहे? अहो तिकडे आपला माणूस, हक्काचा माणूस गेला पार्लमेंटमध्ये तर साहेब आम्हाला फूड प्रोसेसिंग इंडस्ट्री पाहिजे. तुम्हाला फूड प्रोसेसिंग इंडस्ट्री जर कोण देणार असेल तर तिकडे वजनदार माणूस पाहिजे, आणि वजनदार माणूस कोण आहे हे मला वेगळ्या शब्दात सांगायची काही गरज नाही आपल्याला. म्हणून मी विनंती करण्यासाठी इथे उभं होतो. बोलण्यासारखं भरपूर आहे, पण अजून महिना जायचा आहे. या महिन्याभरामध्ये आपण गावाची गावं पिंजून काढूया, गावाची गावं सगळ्यांना दाखवलं पाहिजे. उद्धव ठाकरे येतील सुद्धा आता काही दिवसामध्ये बडबड करण्यासाठी, पण तुम्हाला त्यांना दाखवायचं आहे की तुमचा जो काळ होता तो संपला, आता भारतीय जनता पक्ष आणि मित्र पक्षांचा काळ सुरू झालेला आहे. तुम्हाला ह्याच्यामध्ये थारा मिळणार नाही, ही दाखवण्याची वेळ आहे, ही दाखवण्याची वेळ आहे. आणि म्हणून प्रत्येक माणसाने माझी निवडणूक आहे, माझं काहीतरी जाणार आहे हे मनात ठेवून पावलं टाकली तर कुठलीही गोष्ट कठीण नाही. सराव झालेला आहे, सगळा सराव झालेला आहे, आता फक्त आपल्याला पुढे जायचं आहे. त्या नियोजनबद्ध पद्धतीने पुढे गेलात तर शंभर टक्के विजय आपला निश्चित आहे. पण कुठेही गाफीलपणा न राहता, कुठेही गाफीलपणा न राहता तिकडे विवेक सुर्वे आहे म्हणजे बघू हो नाही, विवेक सुर्वे चांगलं काम करेलच, पण त्याच्या मागे विवेक सुर्वेनी खालचा कार्यकर्ता तळागाळापर्यंत काम करतोय का नाही ह्याची काळजी प्रत्येक कार्यकर्त्यांनी करावी, प्रत्येक पदाधिकाऱ्यांनी करावी, एवढीच फक्त या निमित्ताने विनंती करतो. येणाऱ्या सात मेला आपलं मतदान आहे आणि चार जूनला जो हवेमध्ये गुलाल उडेल, जे रस्त्यावरती फटाके उडतील ते फक्त भारतीय जनता पक्ष आणि महायुतीचेच उडतील, एवढं या निमित्ताने सांगतो आणि इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जनशक्तीचा बुलंद आवाज म्हणजेच Ratnagiri Khabardar.